नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अकोला येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. The Cotton Corporation of India Limited Branch Office Akola invites applications from BSc, BCom, any graduate in any stream for the field and office post of a field assistant, office assistant as a specified above. तर ही ॲड असणार आहे ती BSc, BCom आणि एनी ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी निघालेली आहे. तर यामध्ये पदाचे नाव आहे तात्पुरते फील्ड असिस्टंट म्हणजे टेम्पररी फील्ड असिस्टंट, तात्पुरते ऑफिस असिस्टंट म्हणजे टेम्पररी ऑफिस असिस्टंट आणि टेम्पररी ऑफिस असिस्टंट जनरल. यासाठी वयोमर्यादा असणार आहे 35 वर्ष. नोकरीचं ठिकाण असणार आहे अकोला. निवड प्रक्रिया, तर यामध्ये फक्त मुलाखतीद्वारे निवड ही होणार आहे. मुलाखतीसाठी त्यांनी पत्ता दिलेला आहे The Cotton Corporation of India Limited, Paraskar Towers, पहिला मजला, परफेक्ट स्टडी सेंटर, विद्यानगर, अकोला. मुलाखतीची तारीख असणार आहे 23 आणि 24 सप्टेंबर 2025. अधिकृत वेबसाईट म्हणजे त्यांची ऑफिशियल वेबसाईट सुद्धा इथे दिलेली आहे. तुम्हाला अजून काही माहिती याबद्दल हवी असेल तर तुम्ही या वेबसाईटला व्हिजिट करून ती घेऊ शकता. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर या पोस्टसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे बघू. तर टेम्पररी फील्ड असिस्टंटसाठी BSc agriculture, temporary office assistant AC साठी BCom, temporary office assistant जनरलसाठी graduate in any stream. त्याचबरोबर पेमेंट आपण बघू किती असणार आहे. तर टेम्पररी फील्ड असिस्टंट या पोस्टसाठी 37,000 रुपये पर मंथ आणि टेम्पररी ऑफिस असिस्टंट दोन्हीसाठी आपल्याला 25,500 पर मंथ एवढं पेमेंट असणार आहे. त्याच्यानंतर the interested persons fulfil the criteria mentioned above may download application form from our website. तर त्यांनी ही वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरून आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहेत ते डाउनलोड करायचे. त्याच्यानंतर applicant should bring all original certificates and applications form duly fill in must be accompanied by attested copies of काय काय लागणार आहेत कॉपी, तर proof of date of birth, त्याच्यानंतर मार्कशीट लागणार आहेत कोणत्या, तर SSC, HSC, ग्रॅज्युएशनच्या सगळ्या मार्कशीट, त्याचबरोबर डिग्री सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट जर आपल्याला तिथं ऍप्लिकेबल असेल तर. त्याच्यानंतर applicant should reach at the following address as per the specified schedule mentioned above for walk-in interview along with the completed application form and all the required documents as mentioned. तर हा ऍड्रेस आपण सांगितलेलाच आहे, तरी तुम्ही इथं बघू शकता. तर आपल्याला काय काय लागणार आहे, तर याच्यासोबत आपल्याला एक ऍप्लिकेशन फॉर्मची PDF सुद्धा आहे. तो ऍप्लिकेशन फॉर्म आपल्याला पूर्ण भरायचा आहे. त्याचबरोबर आपले सगळे एज्युकेशन क्वालिफिकेशनचे proof of date of birth आणि कास्ट सर्टिफिकेट ऍप्लिकेबल असेल तर याचा सगळ्याच्या ओरिजिनल, त्याचबरोबर त्याचे सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज आपल्याला इंटरव्ह्यूला सोबत घेऊन जायचं आहे.
तर याचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.